नमस्कार शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर व डिसेंबर 2023मध्ये जो अवेळी पाऊस झाला होता आणि त्या पावसामुळे शेतीचं शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं होतं आणि मित्रांनो त्या नुकसानीबाबत का शासनाने आता मदत निधी देण्याचं ठरवलेलं आहे आणि तो मदत निधी देण्यास मान्यता दिलेली आहे. त्याबद्दलचा शासन निर्णय आहे. तो शासन निर्णय काय आहे, मदत किती आहे, कशी मिळणार आहे आणि त्या संबंधित मदत कशी मिळवायची, त्यासाठी काय करावे लागणार, eKYC करावी लागणार का, या संबंधी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शासनाचे नवनवीन GR, शेतकऱ्यांसाठी ज्या काही योजना असतात असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणत असतो. तर चला मित्रांनो, तो शासन निर्णय काय आहे बघूया. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत रब्बी हंगाम 2023-24 आदेश क्रमांक 2 असा हा शासन निर्णय आहे. शासन निर्णय निर्गमित 31 जानेवारी 2023 रोजी झालेला आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय खूप मोठा आहे, तर आपण जी महत्त्वाची माहिती आहे तीच बघूया. तर मित्रांनो, नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भाधीन क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण अक्षरी रुपये 2109 कोटी 12 लक्ष 2 हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात लेखा शीर्षनिहाय दर्शविल्याप्रमाणे वर अनुक्रमांक 2 येथे नमूद शासन निर्णय 24/1/2023 अन्वये सूचित केल्यानुसार आवश्यकतेनुसार पूर्णविनियोजनाद्वारे अथवा अन्यथा तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यासन म 11 यांनी हा निधी वितरित करावा. सर्व जिल्हाधिकारी यांनी वर अनुक्रमांक 2 येथे नमूद दिनांक 24/1/2023 अन्वये सूचित केल्यानुसार या प्रस्तावांतर्गत असलेल्या सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात तयार करून ती संगणकीय प्रणालीवर भरावी. ही कार्यवाही 1 महिन्याच्या आत पूर्ण करावी. ही माहिती भरताना चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी.
एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. तसेच ज्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मागील पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी मदत दिली आहे त्याच क्षेत्रातील त्याच शेती पिकांच्या नुकसानीकरिता या हंगामामध्ये पुन्हा मदत देण्यात येत नसल्याची खात्री करावी. म्हणजे मित्रांनो, जर आपल्याला खरीपामध्ये त्या पिकांची नुकसान भरपाई मिळालेली असेल तर ती आता या रब्बीमध्ये म्हणजे जो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये अवकाळी पाऊस झाला त्यामध्ये मिळणार नाही. आणि मित्रांनो, ही मदत मिळाल्यानंतर आपल्याला परत त्याच्या याद्या लागणार आहेत जिल्हानिहाय, आणि याद्या लागल्याच्या नंतर आपल्याला त्याची परत eKYC सुद्धा करावी लागणार आहे आणि eKYC केल्यानंतरच आपल्या मदत ही खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, पुढे बघूया. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो, हा निधी ज्या खात्यावर येणार आहे आणि त्या शेतकऱ्यांचं जर तिथं क्रॉप लोन किंवा कोणत्याही प्रकारचं कर्ज असेल तर यामध्ये सरळ असं सूचित केलेलं आहे की त्यांचं कर्जमध्ये हे आलेले पैसे काटून घेऊ नये आणि ते शेतकऱ्यांना देण्यात यावे, असा हा GR आहे मित्रांनो. आपल्याला जर संपूर्ण GR वाचायचा असेल तर याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, आपण त्यावर जाऊन सविस्तर GR वाचू शकता मित्रांनो. कारण GR खूप मोठा आहे आणि व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आपल्याला जर वाचायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर जाऊन वाचून घ्यावा. अशी ही माहिती आहे मित्रांनो. आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा, लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना ही माहिती पाठवायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.